मुसळधार पावसामुळे व्हाळाक पाणी इलेला. आणि बघा, बघू शकता जोरदार पाणी इलेला. म्हणजे आता जरा पाणी कमी होत इलेला, मगाशी भरपूर पाणी होता. हा बघा, तिकडे पैलाडी बघू शकतास, काही जण पाणी इल्यामुळे अडकले होत मोटरसायकलवाले. आज हवामान खात्यान आप आमच्याकडे रेड अलर्ट जारी केलेलो हा, त्यामुळे पहाटेपासूनच जोरदार पाऊस चालू हा. ह्या निवाचा झाड, त्या दिवशी ह्या झाडाभोवताली बराच पाणी होता. तर मित्रांनो, आज जोरदार पाऊस असल्यामुळे आज जवळपास आमच्याकडच्या बऱ्याचशा नदींका नदी तसेच ह्या असल्या वा छोट्या छोट्या व्हाळांका भरपूर पाणी हा, त्यामुळे आज वाहतूक इकडचे सगळे ठप्प हा. पाणी बघू शकतास, मग अशी बराच पाणी होता, आता तरी कमी झालेला हा. बघूया कळता पाणी वाढता का कमी आता का. मित्रांनो, पाणी बहुतेक परत वाढता, हे बघू शकतास.
त्या दिवशी भरपूर पाणी इलेला व्हाळाक. तो गणेश घाट जो समोर दिसता तो पण त्या दिवशी बुडलेलो. त्या मानान आज जरा पाणी कमी या, पाणी येऊ शकता कारण तिकडे वर डोंगरात जोरात पाऊस चालू हा जोरदार, मुळे पाणी केव्हाही वाढाक शकता. आणि आता पण जवळजवळ पाणी हळूहळू वाढता असं वाटता. मित्रांनो, आज जवळजवळ कोकणात सगळीकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाऊस चालू आहे, मुळे सगळीकडे अशीच परिस्थिती सध्या चालू आहे. सगळीकडे असेच पूर इलेले आहेत व्हाळांका नदी. आणि आमच्या कर्ली नदीत पण जोरात जोरदार पाणी इलेलं आहे सध्या. तिकडेच मी गेलेले, पण नदीत पाणी इल्यामुळे परतान येवचा लागला. तर पलीकडे मी जायचे पलीकडच्या गावात, नदीत पाणी असल्यामुळे परतान येवचा लागला. चला तर मित्रांनो, इथे थांबतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करू विसरा नका. धन्यवाद.